चंद्रपूर शहरातील वरोरा नाका चौकातील बालाजी फूड कॉर्नर या साऊथ इंडियन रेस्टॉरंटमधील व्हेज बिर्याणीमध्ये अळी आढळल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून युवा सेनेने अन्न व औषध प्रशासनाकडे लेखी तक्रार देत हॉटेल चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. वरोरा नाका चौकातील साई हेरिटेज इमारतीच्या ग्राउंड फ्लोअरवर हे रेस्टॉरंट आहे. येथे डोसा, उपमा तसेच नव्याने सुरू केलेली व्हेज बिर्याणी मोठ्या प्रमाणावर ग्राहक पसंत करतात. मात्र आज एका ग्राहकाने ऑर्डर केलेल्या बिर्याणीमध्ये अळी आढळली. संबंधित ग्राहकाने याचा व्हिडिओ तयार करून युवासेना जिल्हाप्रमुख विक्रांत सहारे यांच्यासमोर हे प्रकरण मांडले. सहारे यांनी तात्काळ अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना भेटून तक्रार नोंदवली. तसेच हॉटेल चालकाविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या हॉटेलजवळ रुग्णालये, कार्यालये आणि महाविद्यालय असल्याने अनेक नागरिक येथे जेवणासाठी येतात. मात्र आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत घातक असलेला प्रकार हॉटेल चालकाकडून घडत असल्याचा आरोप सहारे यांनी केला आहे. विशेष म्हणजे हॉटेलच्या किचनमध्ये अस्वच्छता असून तेथे बनवल्या जाणाऱ्या पदार्थांची गुणवत्ता अत्यंत निकृष्ट असल्याचे दिसून आले आहे. युवासेनेच्या तक्रारीनंतर अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी हॉटेलची पाहणी केली. मात्र अद्याप ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.